दरम्यान राहुल गांधींचं हे ट्विट खेदजनक असल्याची प्रतिक्रिया खासदार स्मिता वाघ यांनी दिली आहे.
आता जी एक खळबळजनक बातमी ऐकली की त्यांनी अशा पद्धतीने श्रद्धांजली राहुल गांधींनी जयंतीच्या दिवशी व्यक्त केली छत्रपती शिवाजी महाराज. आमच्या सगळ्यांचं आराध्य दैवत आहे छत्रपती शिवाजी महाराज. एका देशाच्या सर्वोच्च सभागृहामधल्या एका विरोधी पक्षनेत्याने, राहुल गांधींसारख्या माणसाने त्यांच्याविषयी त्यांची श्रद्धांजली आज अर्पण करावी ही खरोखर खेदजनक बाब आहे. तमाम सगळ्या शिवभक्तांना, शिवप्रेमींना आज त्याचं मनात खूप दुःख आज निर्माण झालेलं आहे की एका देशाच्या सर्वोच्च सभागृहात काम करणाऱ्या व्यक्तीने अशा पद्धतीने जे वक्तव्य करणे की ज्याला देशाचा इतिहास माहिती नाही आणि ते मात्र विरोधी पक्षनेता आहेत, याची आम्हाला खरोखर दुःख आहे. त्याचा मी जाहीर निषेध करते.
दिल्लीच्या Congress चा नेता आज स्वतःच्या अकाउंटवर ट्विट करतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांना श्रद्धांजली अर्पण करतो. याला लोकांना लाज वाटायला पाहिजे की आज जयंती एका पुण्यतिथी आहे. श्रद्धांजलीचा कार्यक्रम हा पुण्यतिथीला करत असतात. तो 3 एप्रिल 1680ला जे शिवाजी महाराजांचं देहावसान झालं त्या त्या तारखेला करायला पाहिजे. पण जयंतीच्या दिवशी एवढ्या मोठ्या राजाचा इतिहास ज्यांना माहित नाही, शिवराय ज्यांना माहित नाही, ज्याचा आदर्श अख्खा जग त्या ठिकाणी घेतं, परंतु Congress चे राहुल गांधी त्यांना श्रद्धांजली अर्पण करता, या नेत्याला लाज वाटायला पाहिजे आणि त्यांनी जाहीर माफी मागितली पाहिजे.